घेण्याची इच्छाच नव्हती. त्याचं कारण आहे ते घाबरलेले आहेत आणि त्यामुळे सातत्यानं 2022 पासून ह्या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत निवडणुका.
केशवजी, राज्य सरकार घाबरलंय का?
आणि आताच्या परिस्थितीमध्ये
काय उत्तर द्याल?
मला खरं हसू येतं उत्तर ऐकून, म्हणजे मला आता मी ऐकत होतो सचिन सावंतांचं, राज्य सरकार घाबरण्याचा प्रश्न येतो कुठे? मुळामध्ये या निवडणुका लांबल्या काय हे खरं म्हणजे congress महाविकास आघाडीचं पाप आहे. ज्या एक टर्म 5 वर्ष अनेक अनेक नगरपालिका जिल्हा परिषदांची 5 वर्ष वाया गेली, एक टर्म नगरसेवकांची लोकप्रतिनिधींची वाया घालण्याचं पाप या महाविकास आघाडीने केलं. हे वस्तुस्थिती, हे पाप आहे, त्यांना फेडता येणार नाही. लक्षात घ्या. कोरोनाचा ज्यावेळी कोरोना आला, कोरोनाचं निमित्त करत अनेक ठिकाणी त्या निवडणुका टाळल्या गेल्या आणि त्याच्यानंतर कोर्टात कोण गेलं? हे congress महाविकास आघाडीचे समर्थकच कोर्टात गेले. या सगळ्या याच्यामध्ये ओबीसी बद्दल त्यावेळी कोर्टाने ज्या गोष्टी मागितल्या त्या गोष्टी त्यावेळच्या mahavikas aghadi सरकारने सादर नाही केल्या आणि त्याच्यामुळे हे प्रश्न रेंगाळले, रखडले, ही वस्तुस्थिती आहे. राज्य त्यानंतर विधानसभा निवडणुका आल्या, विधानसभा निवडणुका झाल्या आणि ज्यावेळी आता खऱ्या अर्थाने निवडणुकांना सज्ज सगळेच तयारी करतात, आम्हीही तयारी त्यामध्ये करतो आहोत. त्यामुळे निवडणुकांचं एक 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 मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण तर होऊ द्या.
सचिनजी, तुमचं उत्तर घेतेस, पण सुषमाताईंकडे जाते आधी. सुषमाताई, तुम्हाला पटतंय का हे? बर.
त्यामुळे सरकार इथे घाबरण्याचा प्रश्न येत नाही.
भारतीय जनता पक्षाचे
या सगळ्यांनी ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि
केशवजी, आपल्याला थोड्याने मुख्यमंत्र्यांचं भाषणही ऐकायचं आहे, त्याच्यामुळे आपण तिथेही जाणार आहोत. म्हणून म्हणते की आपण सुषमाताईंचं आधी ऐकून घेऊया. सुषमाताई.
ठीक आहे सुषमा.